भारताचं प्रतिनिधित्व केलेला, युनोमध्ये सेंट्रल युरोपमध्ये काम केलेला हा पोलीस अधिकारी जे तुमच्या समोर बोलतो तो पुराव्यानिशी बोलतो. ज्या संजय दत्तनी 1993च्या मुंबईच्या बॉम्ब ब्लास्टमध्ये सहभाग घेतला, त्या संजय दत्तला विमान मॉरिशसची पायरी चढत असताना कॉलर पकडून खेचून आणलेला आणि 5 लोकांनी चिरडून मारले फुटपाथवर आपल्या टायर खाली. त्या सलमान खानला पैजामा कुर्त्यावर उभं करून 1.5 तास त्याचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलेला real time hero Dhanraj Vanjari तुमच्या समोर बोलतोय. दुर्योधन दुर्मार्गाने धन कमवून उन्मत्त झालेले धनदांडगे दुर्योधन, दुःशासन दुर्मार्गाने शासन चालवणारे दुःशासन, नग्न स्त्री बघण्याची विकृत इच्छा, हा समाज नागडा करून सोडण्याची विकृत इच्छा, हे rajkiy pradushan आहे. कोणाच्या बापाची ताकद झाली नाही की साला कुलवधू आहे माझी, हात लावला तर बघा, नुसतं चाच जरी लावला असता भीष्मानी तर दुःशासनाची ताकद झाली नसती. पद मिरवून स्वतःच्या गळ्यात माळा घालून घेणारे हे चोर लफंगे, यांना मी चोर लफंगे म्हणतो, कारण ही संतांची तुकारामाची भाषा आहे. मी फक्त महाराष्ट्रात पोलीस अधिकाऱ्याची नोकरी केली असं नाही. माझा बायोडाटा प्रभाकरजींना पाठवला होता, पण तो हरवला गेला. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं प्रतिनिधित्व केलेला, युनोमध्ये सेंट्रल युरोपमध्ये काम केलेला हा पोलीस अधिकारी जे तुमच्या समोर बोलतो तो पुराव्यानिशी बोलतो. आम्हाला रील हिरो नको आहेत, रिअल हिरो पाहिजे. आज समाजामध्ये रिअल हिरोंची गरज आहे. माझे मित्र DCP Paradkar या ठिकाणी उपस्थित आहेत, अशोक बागवेजी बसलेले आहे. मला आनंद होतो आज या महाभूतींसमोर बोलताना. आम्ही रीलच्या हिरोंच्या मागे लागलोय. संतांनी काय दृष्टी दिली ते विसरून रिअल हिरो कोण आहे ते विसरून गेलोय.
ज्या संजय दत्तनी 1993च्या मुंबईच्या बॉम्ब ब्लास्टमध्ये सहभाग घेतला, त्या संजय दत्तला विमान मॉरिशसची पायरी चढत असताना कॉलर पकडून खेचून आणलेला आणि 5 लोकांनी चिरडून मारले फुटपाथवर आपल्या टायर खाली. त्या सलमान खानला पैजामा कुर्त्यावर उभं करून 1.5 तास त्याचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलेला real time hero Dhanraj Vanjari तुमच्या समोर बोलतोय. संत साहित्याचा अभ्यास काही वरून पडला नाही आकाशातून, मुद्दाम केला. जेव्हा जी परिस्थिती बघितली युरोपमध्ये की सगळ्यात मोठी महासत्ता या जगात कुठली असेल तर ती अर्थसत्ता आहे. अर्थसत्तेने आपलं पिल्लू जन्माला घातलं, तिचं नाव धर्मसत्ता आहे. आणि आता धर्मसत्तेने जे पिल्लू जन्माला घातलं त्याचं नाव राजसत्ता आहे. हा 3 टायर जगामध्ये काय करतो ते कोणालाच कळत नाही. दिव्य दृष्टी असल्याशिवाय ते विश्वरूप कुरुक्षेत्रावर दाखवलेलं श्रीकृष्णाचं कोणालाच समजू शकत नाही. आणि ती दिव्य दृष्टी माझ्या संतांनी देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून संत साहित्य हे आजच्या या राजकीय आणि सामाजिक प्रदूषणावर उपाय आहे. म्हणून संत साहित्य उपाय आहे. संतांनी महत्वाचं काय सांगितलं त्याचे दोहे आणि ओवे आणि बाकी सगळे करत बसले तर उत्तर मिळणार नाही. एका छोट्याशा रूपकातून आपण हे उत्तर घेऊ आणि मी माझं भाषण संपवतो अतिशय शीघ्र गतीने, कारण इतर खूप चांगल्या लोकांना आपल्याला ऐकायचं आहे. संत महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटलेलं आहे. का संतांची भूमी म्हटलं हा प्रश्न मला पडला खूप दिवस. महाराष्ट्र संतांचे खूप संत झाले म्हणे इथं. म्हटलं एखाद्या गावामध्ये खूप डॉक्टर जर झाले तर हे कशाचं लक्षण आहे? ते गाव बिमार असल्याचं लक्षण आहे. अरे इथं संत एवढे झाले कारण आम्ही सुधरतच नाही. सोदोमीमध्ये एक प्रकार सांगितला माझ्या युरोपियन मित्राने सांगितला की जेव्हा जगामध्ये अराजक माजतं तेव्हा तिथल्या लोकांची मानसिकता सत्यवर्धित करण्यासाठी देव हा संतांना पाठवत असतो. असा एक संत सोदोमी या देशामध्ये पाठवला आणि तो गेला आणि लोकांना ज्ञान सांगायला लागला. लोकांना ज्ञान सांगायला लागला. सुरुवातीला लोक जमायची, जसं आपल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला बसायला जागा नव्हती बाप हो, किती लोक आले होते. सुरुवातीला यायचे, हळूहळू तो त्यांना त्यांचे नीतिनियम शिकवायला गेला, त्यांना अनकम्फर्ट वाटायला लागला आणि हळूहळू लोक कमी झाले. शेवटी अशी परिस्थिती आली की तो एकटाच बोले आणि सभागृहामध्ये कोणी बसायचं नाही, लोक दगड मारायचे त्याला.
एक मुलगा शाळकरी त्याला विचारतो, अरे बाबा अभी तो प्रवचन बंद करो, पहले पहले लोग तुम्हारा प्रवचन सुनते थे, अब कोई सुनता नहीं है, आप काय को प्रवचन करते हो? तो बाबा म्हणाला, भाई पहले मैं इसलिए प्रवचन करता था कि मेरा सुन के ये सुधर जाएंगे, अब इसलिए प्रवचन करता हूं कि कहीं मैं न बिघड़ जाऊं. ही परिस्थिती आज संतांवर आलेली आहे. या पिढीचा हा दोष आहे, हे पाप आहे. माझ्या वयाचे ज्यांना नातवंड आहेत, मुलं आहेत, कॉलेजमध्ये गेली आहेत, शिकलेली आहे, ही आमची महापापी पिढी आहे असं मी समजतो. आणि मला आता मी हायकोर्टात प्रॅक्टिस करतो, निवृत्त झाल्यानंतर जर मला वकीलपत्र घ्यायचं झालं तर मी या देशातल्या तरुणांचं वकीलपत्र घेईल का? आणि तुमचं पाप कुठलं आहे की तुम्ही तुमच्या मुलांना ते सगळं दिलं जे तुमच्याकडे होतं, घर दिलं, गाडी दिली, पैसा दिला, अडका दिला, वेळ प्रसंगी बँकेमध्ये लोन काढून फॉरेनला शिक्षणासाठी पाठवलं, ते सगळं दिलं, पण तुम्ही जे त्यांना दिलं नाही, त्यांना जे देऊ शकला नाही, ते त्यांच्याकडून तुम्ही अपेक्षा करता. हे तुमचं पाप आहे. आणि उद्ध्वस्ताचरणीप्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे, तैसे निष्कर्मत्वाची जाणे कर्मिणी असता. हे ज्ञानेश्वरीतल्या 9व्या अध्यायातली ओळ आम्ही आमच्या मुलांना नाही सांगितली की सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी फिरते, आणि त्या काळामध्ये 1291ला ज्ञानेश्वरीची रचना झाली. हा सिद्धांत या सारस्वताचं पोर महाराष्ट्रामध्ये बसून वैज्ञानिक सिद्धांत सांगतो, ती ज्ञानेश्वरी आम्ही मुलांना नाही शिकवली. अहो, कोपर्निकस आणि गॅलिलिओनी 1510 आणि 1640ला हे सिद्धांत काढले. ज्ञानेश्वरानंतर जवळपास 275 वर्षांनी आज त्यांच्या नावाने ते सिद्धांत आहे. तुमचं पाप लक्षात आलं पाहिजे. आम्ही तो ज्ञानेश्वर विद्यार्थ्यांसमोर आणलाच नाही. आणि हे कसं झालं, कशामुळे झालं? एक रूपकातून मी हे तुम्हाला सांगतो आणि माझं भाषण संपवतो की गांधारी आणि धृतराष्ट्र राजे, राजकीय आणि samajik pradushan विषय विसरणार नाही, तुम्हीही विसरू नका. हे प्रदूषण दूर करणारा संतांचं साहित्य आणि संत दृष्टी कशी कामाला येऊ शकते. आम्ही कशाचे फॉलोअर आहोत? रामायण महाभारताचे. महाभारता एवढं धडधडीत बोलकं उदाहरणच नाही आहे जगाच्या पाठीवर. धृतराष्ट्र आणि गांधारी, तेव्हा मला वाटतं नेत्रदान होत नव्हतं आणि डोळ्यांचं ऑपरेशन होत नव्हतं. जर डोळ्यांचं ऑपरेशन झालं असतं आणि नेत्रदानाची प्रक्रिया जर महाभारत कालामध्ये असती तर मला निश्चित खात्री आहे धृतराष्ट्राला कोणीतरी डोळे दिले असते, गांधारी मातेला कोणीतरी डोळे दिले असते आणि ते बघू शकले असते.
पण आता या काळातले जे राजे आहेत त्यांनी नेत्रदान करून आपलं अंधत्व घालवलेलं आहे. पण आपल्या सगळ्यांचं नशीब फाटकं, त्यांनी ज्यांचे डोळे घेतले ते डोळे अदानी आणि अंबानीचे असल्यामुळं लफडं झालेलं आहे. त्यांच्यामुळं तेच दिसतंय. Democracy in this country has been converted into corporatocracy. हे सत्य समजण्यासाठी तुम्ही संत वाचले पाहिजे, हे कसं होतं आणि झालेलं आहे. आणि मग तिथून दुसरी लाईन येते, दुर्योधन आणि दुःशासन. अरे मानलं पाहिजे त्या व्यास मुनीला, प्रभाकरजी काय नावं दिली आहे तो दुर्योधन, दुर्मार्गाने धन कमवून उन्मत्त झालेले धनदांडगे दुर्योधन. दुःशासन, दुर्मार्गाने शासन चालवणारे दुःशासन. आणि मग राहता आली समाजरूपी द्रौपदी. या दोघांच्या तावडीत सापडल्यावर समाजरूपी द्रौपदीचं आर्थिक वस्त्रहरण झाल्याशिवाय राहीन काय बाप हो, राहीन काय? गंमत बघा, दुर्योधनाने द्रौपदीच्या साडीला हात नाही लावला. कोणाला सांगितलं? ईडी, सीबीआय, दुःशासनाला सांगितलं तिचं वस्त्र काढा, तिचं वस्त्र काढा. नग्न स्त्री बघण्याची विकृत इच्छा, हा समाज नागडा करून सोडण्याची विकृत इच्छा, हे rajkiy pradushan आहे, हे rajkiy pradushan आहे. आणि आता सामाजिक प्रदूषणावर येतो. ज्या ठिकाणी द्रौपदी, समाजरूपी द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, ते काही इथल्या अमळनेरच्या चौकात नाही झालं, कुठल्या रस्त्यावर नाही झालं, ते राजमहालामध्ये झालं. ज्या राजमहालामध्ये सगळे लोक तुमच्या आमच्यासारखे भीष्म, द्रोण, कृपाचार्यासारखे महंत हात बांधून बसलेले होते. कोणाच्या बापाची ताकद झाली नाही की साला कुलवधू आहे माझी, हात लावला तर बघा, नुसतं चाच जरी लावला असता भीष्मानी तर दुःशासनाची ताकद झाली नसती. पण हे बुद्धिवंत, प्रज्ञावंत, स्वतःचे हार तुरे करून घेणारे, पद मिरवून स्वतःच्या गळ्यात माळा घालून घेणारे हे चोर लफंगे, यांना मी चोर लफंगे म्हणतो, कारण ही संतांची तुकारामाची भाषा आहे. कोणाला वाईट वाटत असेल तर क्षमा करा मला. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानिले बहुमता. कुठं आहे सत्य, कुठं आहे असत्य? लाज वाटते का? स्वतःचा चेहरा सकाळी उठून आरशात बघताना लाज वाटत असेल तर तुमचं अस्तित्व जिवंत आहे. किंबहुना तुम्ही प्रतिकात्मक जगत आहात. तुमची तिरडी तुमच्याच खांद्यावर घेऊन ओझं वाहत आहात जीवनाचं.
हे आम्हाला समजलं पाहिजे. कोणी उठलं नाही तिला वाचवायला. महागाई असो, बेरोजगारी असो, कोणी उठलं नाही. हे samajik pradushan आहे. आणि आता इथे sant sahitya आणि संतांची दृष्टी, सगळ्या संतांचा आराध्य दैवत आहे श्रीकृष्ण. विठ्ठलाच्या रूपात म्हणा किंवा विष्णूच्या कोणाच्याही रूपात म्हणा, शिव शैव म्हणा किंवा अजून कुठले पंथ घ्या, मी सर्व पंथाचा यथासांग अभ्यास केलाय, परंतु आता वेळ नाही तेवढं बोलण्याची. श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाने गांडीव खाली ठेवलं तेव्हा अर्जुनाला गीता सांगतोय. गीतेचं सौंदर्य कृष्णाने सांगितलेल्या उत्तरात नसून अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नात आहे. हे जेव्हा तुम्हा सामाजिक लोकांना समजेल तेव्हा तुम्हाला कळेल की जे प्रश्न अर्जुनासमोर होते तेच प्रश्न आज जनतेसमोर आहेत. Why I am doing it, त्याचं उत्तरही सांगून मी भाषण संपवतो. त्याचं उत्तर आहे 10व्या अध्यायापर्यंत हा त्याला नानाविध प्रश्न विचारतोय. प्रत्येक प्रश्नाचं हर प्रकारे उत्तर, समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न श्रीकृष्ण करतोय, परंतु अर्जुनाचं समाधान जेव्हा होत नाही तेव्हा 11व्या अध्यायामध्ये कृष्णाने त्याला प्रतिप्रश्न केलेला आहे. Do you know with whom you nonsense you are talking to? You are talking to a super power. आणि इथं तुम्हाला ती अर्थसत्ता, धर्मसत्ता आणि राजसत्ता हा 3 टायर लक्षात येतो. तो म्हणाला माझ्या भाच्याचा मुलगा आहे तेवढंच मला माहिती नाही, तो बघ मी कोण आहे ते. आणि ते विश्वरूप दाखवलं. ते विश्वरूप घेतल्यानंतर अर्जुनाच्या डोळ्यासमोर अंधार आला, त्याला काही दिसत नव्हतं. तेव्हा त्यांनीच त्याला दिव्य दृष्टी दिली. आणि हे दिव्य दृष्टी म्हणजे संतांची दृष्टी, संतांचं साहित्य, संतांचे विचार. आणि त्याला खरं काय ते दिसलं की काळाच्या कराल दाडामध्ये हे सर्व लोक मारले गेलेले कुरुक्षेत्रावर, आधीच मी मारलेले. 3 महत्वाचे प्रश्न त्या विश्वरूप दर्शनाने दिले. गीतेचं सौंदर्य 11व्या अध्यायाचं लक्षात घ्या. तुला जन्माला मी घालतो, तू जगावं कसं, तू शिकावं कसं. IB स्कूलमध्ये 20 लाख फी भरून की म्युन्सिपाल्टीच्या शाळेत कॉमर्सचं स्पेलिंग लिहिता येत नसताना बीकॉमची डिग्री घेऊन ते मी ठरवतो. आणि तू मरायचं कसं, दाभोळकर पानसरे करून की कोरोनानी की टीबीनी, अरे लेका ते सुद्धा मीच ठरवतो. ही फॅसिस्ट शक्ती, अर्थसत्ता, दुर्योधन कुठेही समोर येत नाही, पण कारस्थान केल्याशिवाय राहत नाही. आणि आमची समाजरूपी द्रौपदी जन्मानुजन्म पिढ्यान पिढ्या बळी पडल्याशिवाय राहत नाही.
ज्या दिवशी संत साहित्यातला हा गाभा लक्षात येईल, एकट्या दुकट्या संतांच्या ओव्या आणि त्याच्यावर पाल्हाळ आणि हल्ली काय नवीन मांदियाळी निघाली आहे हे असे करून भाषणं करणारे, अमिताभ बच्चन ॲक्टिंग करतो की अनिल कपूरची ॲक्टिंग करतो काही समजतच नाही. कीर्तनकार आणि भजनकार कुठे घेऊन चाललेले आहे संतांना. संत एक करमणुकीचं साधन करून टाकलं हो लोकांनी. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, करमणुकीचं साधन झालेलं आहे. हे करमणुकीचं साधन नाही, ही सत्यवर्धक दृष्टी समाजाला देण्याचं खरं महत्कार्य संतांचं आहे. आणि जर ही दृष्टी तुम्हाला मिळाली तर या जनतेमध्ये we the people of India, doctor आंबेडकरांनी जो पहिला प्रथमोच्चार घटनेमध्ये लिहिला, you have the answer, तुमच्याकडे ते उत्तर आहे. पण ते उत्तर तुम्ही तेव्हाच देऊ शकाल जेव्हा तुम्हाला सत्यशोधक दृष्टी लाभली असेल. आणि म्हणून मी म्हणालो की सत्याचा पाहू जाई अंत, तेच खरे संत. माझ्या उर्दू काव्याचा उल्लेख झाला. हा एकमेव पोलीस अधिकारी, मराठी पोलीस अधिकारी, हिंदू पोलीस अधिकारी असेल की ज्यांनी उर्दूमध्ये काव्य लिहिलं. माझ्या पुस्तकाचं नाव आहे बेजुबा तर्ज आणि त्याला प्रस्तावना दिली आहे जावेद अख्तर या उर्दू कवीने. एक छोटासा शेर 4 ओळीचा तुमच्या मानसिकतेला विशद करणारा आणि आजच्या विषयाला धरून राजकीय व samajik pradushan, संतांची दृष्टी, संतांचं साहित्य हा उपाय आहे का? होय, उपाय आहे. अय्यार तुझे रोने का सलीका भी नहीं. हे माझ्या येड्या मित्रा, तुला रडण्याची पद्धतच माहीत नाही लेका. आम्ही फक्त आपल्या दुःखांवर, वेदनावर, यातनांवर अश्रू ढाळत बसतो, काहीही कृती करत नाही. शायर म्हणतो की तुला रडण्याचा अधिकार तेव्हाच आहे लेका जेव्हा तुला आसवाच्या एका थेंबाची किंमत माहीत असेल. आसवाच्या थेंबाची किंमत माहीत नाही, फक्त नैसर्गिक रित्या आसू येतात म्हणून रडतो. आणि म्हणून म्हणतो की यार तुझे रोने का सलीखा भी नहीं, रडण्याची पद्धतच नाही तुला. तू जानता ही नहीं अश्क होते हैं बहने के लिए या बहाने के लिए. शब्द बघा किती सुंदर वापरलेले आहे. अरे यार तुझे रोने का सलीका भी नहीं, तू जानता ही नहीं अश्क होते हैं बहने के लिए या बहाने के लिए. और कितने परवाने यहाँ जल गए. कितीतरी पिढ्या आमच्या गारद झाल्या. लाईट लागला, चमक दिसली की मेणबत्ती पेटवल्यावरती चिलट कशी त्या लाईटाकडे जातात, तसे जाणारे लोक गृहीत धरून शायर म्हणतो की जिथे जिथे लाईट लागत असेल तो तुम्हाला उजेड देण्यासाठी लावलाय असं सांगितलं जातं, पण ॲक्च्युअली तो तुम्हाला पेटवण्यासाठी लावलेला असतो.
परत पूर्ण शेर बोलून थांबतो. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. यार तुझे रोने का सलीका भी नहीं, तू जानता ही नहीं अश्क होते हैं बहने के लिए या बहाने के लिए, और कितने परवाने यहाँ जल गए राज ये पाने के लिए, कि होती है शमा जलने के लिए या जलाने के लिए. Thank you.